माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. नरसी येथे हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. सून मिनल पाटील खतगावकर यांचा नायगाव विधानसभा निवडणुकीत पराभव झाला होता. मिनल खतगावकर काँग्रेसच्या तिकीटवर उभ्या होत्या, पण काँग्रेसच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी निवडणुकीत दगाफटका केल्याने पराभव झाल्याची सल खतगावकर यांच्या मनात होती. पक्षप्रवेशावेळी तसेच मिनल खतगावकर यांनी बोलून दाखवले. खतगावकर काँग्रेस सोडण्याच्या तयारीतच होते. अखेर भास्करराव पाटील खतगावकर, मिनल खतगावकर आणि त्यांचे समर्थक माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, माजी उपमहापौर सरजित सिंग गिल यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांच्यासह काँग्रेसच्या असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. या प्रवेशामुळे नांदेड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला बळ मिळणार आहे.
यांच्या शुभ हस्ते सन्माननीय तखत सचखंड गुरुद्वाराची प्रतिमा सन्माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांना पवित्र अशी ही तलवार आणि सरोपा देऊन इथं सन्मान करण्यात येतोय. छत्रपती
दादा, मी आपल्यापेक्षा वयानं वडील आहे. वीस वर्षाचा अंतर असेल तुमच्या माझ्या वयामध्ये. मला शुभेच्छा द्यायचा अधिकार आहे, कारण तुम्हाला काही गोष्टी पसंत पडत नाहीत, मला माहित आहे. आणि मला हरकत नाही ना, आशीर्वाद द्यायला काही हरकत नाही ना. मी तो अधिकार वापरतो दादा. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजा भवानी यांच्या चरणी ही समोर बसलेली जनता, व्यासपीठावर बसलेले आम्ही सर्व प्रार्थना करतो की कुलस्वामिनींनी दादाला महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी द्यावी. तुम्हाला जोरदार टाळ्या. आणि मिळेल दादा. प्रतापराव आपल्याला माहित आहे, आमदार झाल्यापासून तीन महिन्यामध्ये त्यांनी जिल्हा ढवळून काढलेला आहे. मोहनराव हंबर्डे आमच्या जोडीला आलेत, अविनाश घाटे आलेले आहेत, आज पोकर्णा आलेत, व्यंकटराव पाटील गोजेगावकर आहेत. मी अतिशय आत्मविश्वासानं दादा सांगतो, मी पन्नास वर्ष या जिल्ह्याचं राजकारण करतोय. मला राजकारणाची हवा समजते दादा. ही जी जनता आहे, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीवर दादांच्या बरोबर पाच एनसीपीचे आमदार उभं राहतील आणि या भागातला खासदार देखील येईल, अशा प्रकारची ताकद मी, प्रतापराव, पोकर्णा, हंबर्डे, अविनाश सगळ्यांची मी नावं घेत नाही, खांद्याला खांदा लावून काम करू, तुम्हाला माहित नाही.
डॉक्टर मिनलताई निरंजन पाटील खतगावकर यांचाही पक्षप्रवेश सोहळा संपन्न होतोय. यानंतर माजी उपमहापौर सरजित सिंग गिल, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद नांदेड राम पाटील राजूरकर.